श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, ईश्वरी कृपा कशी होते? चांगल्या व वाईट दोन्ही प्रकारच्या माणसांवर ईश्वरी कृपा होत असते. वाईट माणसाने सुधारावे, सज्जन बनावे म्हणून ईश्वर त्याच्यावर कृपा करतो व त्याला सुधारण्याची संधी पुन्हा पुन्हा देतो. यदा कदाचित वाईट मनुष्य अनेक संधी देऊनही सुधारला नाही तर अतिशय कठोर शिक्षा होतात. सज्जन माणसावर ईश्वर सतत कृपेची वृष्टी करतो व तो अधिक सज्जन बनावा म्हणून सद्गुणी बनावा, त्याची अध्यात्मात प्रगती व्हावी व त्याला मोक्ष मिळावा अशी ईश्वराची इच्छा असते. अदृश्य सृष्टीमध्ये करोडो आत्मे सतत फिरत असतात. त्यांना अदृश्य मदतीस असे म्हणतात. इंग्रजीमध्ये इनव्हिजिबल हेल्पर्स असे म्हणतात. मानवाच्या मनातील श्रद्धा दृढमूळ करण्याचे कार्य हे आत्मे करतात. मानवाच्या अंतःकरणात श्रद्धा व भक्ती निर्माण व्हावी म्हणून हे आत्मे विविध प्रकारे प्रयत्न करत असतात. हे कार्य कसे चालले यावर एक दृष्टिक्षेप. एक्स ही मुलगी अतिशय सज्जन व प्रेमळ होती. वाय ही स्त्री आध्यात्मिक व्यक्ती होती. एक्स मुलीचे या स्त्रीवर खूप प्रेम होते. एकदा वाय या आध्यात्मिक स्त्रीने मुलीला देवीचा मंत्र दिला व जप करण्यास सांगितला. त्यामुळे मुलीने श्रद्धेने श्रद्धेने जप केला. एक दिवस ती जप करीत बसली असता वाय या स्त्रीच्या रूपामध्ये देवी प्रकट झाली व त्या मुलीला आशीर्वाद देऊन अदृश्य झाली. ही घटना त्या मुलीने त्या स्त्रीला जेव्हा सांगितली तेव्हा तिलाही आश्चर्य वाटले. अदृश्य सृष्टीतील आत्मे अशा प्रकारे चमत्कार घडवून मानवातील श्रद्धा दृढमूळ करतात. तुमची जिथे श्रद्धा असेल तिथेच ती दृढमूळ करण्याचे कार्य अदृश्य सृष्टीतून केले जाते. श्रद्धा जशी जशी वाढत जाते तसे तसे ईश्वर कृपेने अनुभव जास्त येऊ लागतात, तसेच प्रार्थनाही फलद्रूप होऊ लागतात. म्हणून अदृश्य सृष्टीतील आत्मे सद्भक्ताची श्रद्धा वाढवण्याचा प्रयत्न सतत करत असतात. ईश्वर कृपेची ही पहिली झलक होय. जशी जशी ईश्वर कृपा वाढू लागते तशी तशी यश सिद्धी प्राप्त होते. प्रत्येक कार्यात यश येऊ लागते. उद्योगधंद्यात यश येऊ लागते. यश व कीर्ती प्राप्त होते. मनुष्य सुखी होतो. ईश्वरी कृपेने अनुभव येऊ लागतात. दानधर्म व परोपकार या गोष्टी तात्काळ सुरू कराव्यास हव्यात. अर्थात पूर्वी जर करत असाल तर त्यात वाढ करायला हवी. असे केले तरच ईश्वरी कृपा वाढत असते. जर असे केले नाही व ईश्वरी कृपेचा वापर स्वार्थासाठी केला तर ईश्वरी कृपा नष्ट होते व ईश्वर कृपेने प्राप्त झालेले वैभव निघून जाते. म्हणून कुठल्याही परिस्थितीत स्वार्थ व लोभ यांना धारा देता कामा नये, म्हणजे ईश्वरी कृपा पुढील अनुभव येऊ लागतात. ईश्वर भक्ताने स्वार्थ व लोभाला स्थान देता कामा नये. तसेच त्याने कुठल्याही प्रकारचे ढोंग व पाखंडही रचता कामा नये. आपल्याला जी चांगले मित्रमंडळी भेटतात, मदत करणारे सहकारी माणसे भेटतात, ही ईश्वर कृपेचे फळ असतात. परगावात, परदेशात, अनोळखी ठिकाणी अपरिचित व्यक्ती येऊन मदत करतात, हे ईश्वरी कृपेचे फळ आहे. सात्विक प्रवृत्तीच्या सत्पुरुषाची दर्शने होणे, तीर्थयात्रा घडणे हे ईश्वरी कृपेचे फळ आहे. नवरा अथवा बायको चांगली मिळणे, घरात शांतीचे वातावरण व समाधानाचे वातावरण असणे, ईश्वरभक्ती, दानधर्म, परोपकार, प्रेमळ असे सद्गुण असणे हे ईश्वर कृपेचे फळ होय. तर यावरून तुम्हाला समजलं असेल की तुमच्यावर सुद्धा ईश्वरी कृपा आहे की नाही. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आग्रहाची विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.